एखादी गोष्ट जिद्दीनं पूर्ण करण्यासाठी वयाचं बंधन नसतं, ही गोष्ट अगदी खरी आहे. मावळमधील एका आजीनं चक्क वयाच्या 58व्या वर्षी बारावीची परीक्षा दिली आहे आणि त्यात त्यांना यश देखील मिळालं. मावळ तालुक्यातील नायगाव येथे राहणाऱ्या बंताबाई पुताजी चोपडे यांनी वयाच्या 58व्या वर्षी बारावीची परीक्षा दिली आणि त्या त्यात उत्तीर्ण झाल्या. शिक्षण सोडल्यानंतर तब्बल 42 वर्षांनी त्यांनी बारावीची परीक्षा देऊन त्यात यश मिळवलं. त्यांच्या यशाचं मावळ तालुक्यातून कौतुक होत आहे. शिक्षणाची आवड असणारे आणि कसेही शिक्षण घेतात. काही जणांना परिस्थितीमुळे शिक्षण अर्ध्यावर सोडावं लागतं, मात्र परत संधी मिळाली की ते त्या संधीचं सोनं करून दाखवतात. असाच काहीसा प्रकार मावळ तालुक्यातील नायगाव इथे घडला. अंगणवाडी मदतनीस म्हणून काम करणाऱ्या बंताबाई यांनी बारावीची परीक्षा देण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्यांनी सरकारनं दिलेल्या मुदतवाढीचा फायदा घेत बारावीसाठी बाहेरून परीक्षा देता यावी यासाठी 17 नंबरचा फॉर्म भरला.
1983 पंडित नेहरूमध्ये, पंडित नेहरू विद्यालय कामशेतमध्ये दिली. 1983मध्ये दहावीची परीक्षा दिली. त्यानंतर पूर्वीच्या काळी असं मुलींना जास्त बाहेर पाठवत नव्हतं ना, आणि कॉलेज तळेगावला होतं. मला पुढे काही जाताच आलं नाही. माझी इच्छा होती मला बारावी करायचीच म्हणजे करायची आणि पुढं शिक्षिका म्हणून मला व्हायची इच्छा होती माझी, पण माझं काही ते स्वप्न होऊनच नाही, पूर्ण झालंच नाही. परंतु काय झालं मग, आदित्य लर्निंग सेंटर आहे ना कुसगावचे, ते सर्वे करायला आले तिथले शिक्षक. त्यांनी मला, मी त्यांना विचारलं, मॅडम माझी दहावी पास 83ची, 1983ची, मग मला करता येईल का हे बारावी? त्या म्हणल्या हो. त्यांनी मला खूप सपोर्ट दिला, नंदिनी मॅडम म्हणून त्यांनी सपोर्ट दिला, शाळेत बोलवलं आणि अर्ज बिर्ज भरले. आणि त्यांच्या शाळेतल्या शिक्षकांच्या सर्व शिक्षकांनी ऑनलाईन क्लास घेतले, 5 ते 8 ऑनलाईन क्लास घेतला आणि मी त्या क्लासला पण हजर राहिले. माझ्या शेतातलं काम करून मी कसल्याही परिस्थितीत किती टाइम जमून आले तरी मी 7 वाजता का जॉईन झाले. प्रदीर्घ दहावीनंतर 41 वर्षानंतर मी बारावीची परीक्षा दिली आणि बारावीची परीक्षा दिल्यानंतर मला आता असं कौतुक वाटते, अभिमान वाटते का मी पास झाले. या सगळ्या माझ्या घरातील लोकांचा मला सपोर्ट मिळाल्यामुळं मला खूप आनंद वाटते ह्या परीक्षा झाल्याबद्दल, पास झाल्याबद्दल.
शेतातील काम आणि त्यानंतर अंगणवाडी सेविका म्हणून काम केल्यावर त्या अभ्यास करायच्या. अगदी जिद्दीनं अभ्यास करून आजींनी बारावीची परीक्षा दिली. परीक्षेच्या वेळी वर्गावर येणारे परीक्षकही आजीची आस्थेनं विचारपूस करत त्यांच्या निर्णयाचं कौतुक करत होते. नुकताच बारावीचा निकाल लागला आणि या परीक्षेत आजींनी 48% गुण मिळवले. आजी बारावीची परीक्षा उत्तीर्ण झाल्याची माहिती मावळ तालुक्यात वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे फक्त गावातीलच नाही तर मावळ तालुक्यातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. Shivani Dhumal, news 18 local, Pune.